इयत्ता-चौथी. आम्ही संवाद करतो.
आम्ही संवाद करतो. मासा आणि त्याचं पिल्लू. अरे बाळा, तू कुठे जाऊ नको, इथेच थांब आणि इथेच खेळ. मी दोन मिनिटात जाऊन आले. कुठे मोठा मासा दिसला तर कुठे लपून बस, नाहीतर तो तुला खाऊन टाकेल. बरं आई, मी इथेच थांबल आणि इथेच खेळल. आम्ही संवाद करतो. चिमणी आणि तिच्या पिल्लांमधला संवाद. अगं चिमणीचे पिल्ल, अगं आई, आम्हाला कुठं सोडून जाऊ नको. कुठून झाडावरून साप आला तर आम्हाला खाऊन टाकेल. चिमणी, नाही नाही, असं काहीच नसतं नसतं. आम्ही आता जाते आणि पाच मिनिटात तुम्हाला जेवण घेऊन येते.
आम्ही संवाद करतो. कांगारू आणि त्याचे पिल्लू. कांगारू म्हणतं, आई तू खूप उड्या मारू नकोस, मला खाली पडण्याची भीती वाटते. आई म्हणते, नाही नाही बाळा, असं काही नाही, मी तुझी काळजी घेईन, मी तुला पडू देणार नाही, तू एवढं घाबरू नकोस.
आम्ही संवाद करतो. आई आणि मुलगी. मुलगी म्हणाली आईला, आई अगं त्या चांदणे किती आहे, मी त्यांना मोजू शकते का? नाही, तू त्यांना कधीच मोजू शकणार नाही. आम्ही संवाद करतो. डायनासोर आणि त्याचं पिल्लू. अगं अगं बा अरे बाळा, तू कुठे गेला होता? मी तुला केव्हाची शोधित होते. नाही ग आई, मी आई इथंच होतो जंगलात, कुठंच नव्हतो गेलो. असं बिन विचारता कुठेच जायचं नाही. बरं आई.